आपल्या गोल मार्केटमध्ये जे सर्व हातगाडी धारक आहे यांच्यावर आज उपासमारीची वेळ आली, तर आपले हा- हातगाडी धारक कांबळे साहेब आहेत, तर त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की अतिक्रमण जे कॅन्टोन्मेंटचे झाले कशा पद्धतीने झाले. तर तुमच्या काय प्रश्न आहेत का, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचं असं मत आहे, आम्ही गेले पस्तीस ते चाळीस वर्षापासून ह्या ठिकाणी आम्ही व्यवसाय करतोय. खडकीत आमची सातवी आठवी पिढी चाललेली आहे. मी खडकीचा स्थानिक आहे, माझ्याकडे लायसन आहे, पण काही कारणास्तव आम्ही लायसन भरू शकलो नाही. विनाकारण एक मदन गाडे नावाचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, त्यांनी कॅन्टोन्मेंट बोर्डाला चुकीच्या माहिती आधारे या खडकीमध्ये कारवाई करायला सांगितली. तो खडकीचा प्रॉपर नाही, तो जन्मला इथं, पण गुरुपिंपळ्या डिगीमध्ये तो घर बदलून आहे. कॅन्टोन्मेंट त्याच्या त्याच्या अर्जाची आणि त्याच्या व्हिडिओ क्लिपची व्हेरीफाय केले पाहिजे, नंतर कारवाई केली पाहिजे. आता हजारो लोकांच्या उपासमारीची वेळ आली, उपासमारीची वेळ नसून लोक आत्महत्या करणार आहे. व्यापारी वर्ग बी शांत आहे, त्यांच्यावर बी तोडफोड कारवाई केलं, यामध्ये जीवितहानी होऊ शकते. ह्या कारवाईमध्ये ते ट्रेनिंगवाले, फायर ब्रिगेडवाले नाही, कशी पण कुठं पण वायर कापतात, त्याला जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि गेले आठ ते दहा वर्ष लोक हातगाडीवाले इथं व्यवसाय करतात आणि आठ ते दहा दिवस झालं उपासमारीची वेळ आलेली. तर आम्हाला न्याय पाहिजे आणि मदन गाडीवर कारवाई झाली पाहिजे. आणि अतिक्रमण विभाग पण जाणून बुजून तोंड बघून कारवाई करतं, याची चौकशी झाली पाहिजे आणि सीओनी पण याचा गोरगरिबाला न्याय द्यावा ही माझी अपेक्षा आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.